रामराजे, आज अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे. एकूणच आपण बघितलं तर सर्वसामान्यांच्या अपेक्षा आहेत अर्थसंकल्पाकडून, शेतकऱ्यांच्या आहेत. काय नेमकं दिल्लीमध्ये या अर्थसंकल्पाकडे कसं बघितलं जात आहे आणि साधारण किती वाजता संसदेत हा अर्थसंकल्प सादर होईल?
भूषण, आजचा दिवसभराचा कामकाज जे आहे संसदेमधलं ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तीन मुद्दे यामध्ये मी सांगणार आहे. सर्वात पहिला मुद्दा म्हणजेच की अर्थसंकल्प कोण मांडणार. अरुण जेटली हे आजारी आहेत, त्यामुळे परदेशामध्ये आहेत आणि त्यामुळं वित्तमंत्री म्हणून हा अर्थसंकल्प पियुष गोयल हे मांडणार आहेत. त्यामुळे हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पियुष गोयल हे पहिल्यांदाच अर्थसंकल्प मांडणार आहेत. दुसरा मुद्दा म्हणजेच की आजच्या या अर्थसंकल्पामध्ये ज्या सामान्याने अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि गेल्या काही दिवसापासून सरकारनं सुद्धा तसे संकेत दिलेले आहेत. पहिला संकेत म्हणजेच की जे उत्पन्नाचे करासंदर्भाची जी मर्यादा आहे ती 2.5 लाखाहून 5 लाख करण्यात येईल असं सुद्धा संकेत देण्यात आलेले आहेत. तर हा एक मोठा दिलासा असणार आहे नोकर वर्गाला आणि मध्यम वर्गाला, यामध्ये महिला सुद्धा असणार आहेत. त्यामुळं हा खूप मोठा निर्णय असा मानला जाईल. दुसरा मुद्दा म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी एक पॅकेज देण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तयारी सुरू केलेली आहे, त्यामुळे त्या संदर्भाची सुद्धा मोठी घोषणा यामध्ये होऊ शकते. आणि आपल्याला माहीत आहे की देशभरामध्ये जे शेतकऱ्यांचे आंदोलनं चालली होती आणि त्यानंतर परिणाम जो आहे तो 3 राज्यामध्ये भोगावा लागला होता भाजपला. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय सुद्धा यामध्ये होऊ शकतो आणि त्याचबरोबर वेगवेगळे निर्णय सुद्धा घेतले जाऊ शकतात. पायाभूत सुविधाच्या संदर्भामध्ये घोषणा केल्या जाऊ शकतात आणि रेल्वे संदर्भाच्या सुद्धा महत्त्वाच्या काही घोषणा केल्या जाऊ शकतात. त्यामुळे हे दोन मुद्दे जे आहेत ते महत्त्वाचं आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की आजच्या या अर्थसंकल्पाच्या याच्यामध्येच कॅगचा अहवाल सुद्धा मांडला जाईल आणि त्यामध्ये राफेलच्या संदर्भामध्ये माहिती दिली जाईल आणि त्याचबरोबर इतर संपूर्ण सरकारने गेल्या वर्षभरामध्ये कोणत्या उत्पन्नावर किंवा कोणत्या गोष्टीवर किती खर्च केला, किती खर्च वाचवला याचा संपूर्ण लेखाजोखा जो आहे तो त्यामध्ये असणार आहे. त्यामुळे तिन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत. पियुष गोयल अर्थसंकल्प मांडतील, अर्थसंकल्पामधून सामान्य लोकांच्या अपेक्षा आणि सरकार किती पूर्ण करते हे पाहावं लागणार आहे. आणि कॅगचा अहवाल जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा असणार आहे, कारण त्यामधून बऱ्याचशा गोष्टी ह्या स्पष्ट होणार आहे. त्यामुळे विरोधकांकडे यावेळेस मुद्दे मोठे आहेत आणि हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ते कमी दिवसाचं आहे, त्यामुळे कमी दिवसामध्ये सरकारला 20-20 बॅटिंग करायची आहे. 20-20 क्रिकेटमध्ये जसं बॅटिंग केली जाते तशी बॅटिंग करायची आहे, परंतु हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, हा पूर्ण अर्थसंकल्प नाही. त्यामुळे घोषणांची मर्यादा सुद्धा ठेवाव्या लागणार आहेत आणि पुढच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच मोदी सरकार यावेळेस अत्यंत महत्त्वाच्या घोषणा सुद्धा करण्यात येऊ शकतो. आणखीन एक शक्यता नाकारता येत नाही, ते म्हणजेच की शैक्षणिक धोरण, नवीन शैक्षणिक धोरण, न्यू एज्युकेशन पॉलिसी ही सुद्धा यावेळेस मांडली जाऊ शकते. परंतु ते मांडण्यात सरकार यशस्वी होत आहे का, सरकारची तयारी झाली का, हे मात्र आजच कळणार आहे. त्यामुळे 11 वाजल्यापासून सकाळपासून हा अर्थसंकल्पाचं कामकाज सुरू होणार आहे आणि त्यानंतरच अर्थसंकल्प मांडला जाईल. साधारणतः हा अर्थसंकल्प छोटा असल्यामुळं एकच्या आतमध्येच हा अर्थसंकल्प संपेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
नोकरदार वर्गासाठी, महिला वर्गासाठी काही विशेष तरतूद या अर्थसंकल्पात आहे का याकडे लक्ष लागलंय. शेतकरी वर्गासाठी यात काही तरतूद असू शकेल का? काही विशेष घोषणा या अर्थसंकल्पात असू शकतील का? कारण आता येत्या काही काळात निवडणुका सुद्धा होत आहेत.
बिलकुल भूषण, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या दोन घोषणा यामध्ये होऊ शकतात. सर्वात पहिली घोषणा म्हणजेच की शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे त्या कर्जावरील व्याज पूर्णपणे माफ करण्याची घोषणा होऊ शकते. जे नियमित कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतात, जे नियमित कर्ज फेडतात त्यांना हे संपूर्ण व्याज जे आहे ते माफ केलं जाणार आहे. सध्या कमी कालावधीसाठी 7% व्याज दिलं जातं, मात्र हे संपूर्ण व्याज जे आहे ते माफ करण्याची सुद्धा सरकार घोषणा करू शकते. हा पहिला मुद्दा. दुसरा म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी फार्म रिलीफ पॅकेज सुद्धा सरकार घोषित करणार आहे. 70,000 कोटी ते 1 लाख कोटीपर्यंतचं हे संपूर्ण पॅकेज असणार आहे आणि या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत केली जाणार आहे आणि म्हणूनच या पॅकेजचं नाव सुद्धा फार्म रिलीफ पॅकेज असं देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या दोन मोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात. आणि कुठेतरी हा मुद्दा येत होता की वारंवार की कर्जमाफीचा, परंतु सरकारनं वारंवार स्पष्ट केलेलं आहे की कर्जमाफी हा पर्यायी नाही आहे. शेतकऱ्यांना या संपूर्ण संकटातून बाहेर काढणं, त्यांना उत्पन्न वाढवणं यासाठी वेगळे मार्ग आहेत, परंतु कर्जमाफी हा पर्याय नाही. त्यामुळं कर्जावरील व्याज माफ करता येऊ शकतं यासाठी सरकार सहमत झालेलं आहे आणि त्यामुळं 60% व्याज जे आहे ते कमी कालावधीसाठी ते पूर्णपणे माफ केलं जाऊ शकतं आणि फार्म रिलीफ पॅकेजसुद्धा घोषणा केली जाऊ शकते 70,000 कोटी तरी 1 लाख कोटीपर्यंत. त्यामुळे हे दोन्ही मुद्दे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि तितकेच काही मुद्दे जे आहेत त्या इतर घटकांसाठी सुद्धा महत्त्वाचे असणार आहेत, कारण यावेळेस जे उत्पन्न जे आहे किंवा इन्कम टॅक्स जो आहे तो 2.5 लाखावरून 5 लाख करण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की जे की आरोग्याविषयीची महत्त्वाची आणखीन घोषणा करण्याची शक्यता आहे. आयुष्यमान या योजनेमध्ये सर्व मध्यमवर्गीयांना सहभागी करण्यात येतील. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की भूषण, परदेशामधून जे की जॉईंटचे ऑपरेशन असतात आणि सर्व जे शरीरासाठी लागणारे जे बॉडीचे पार्ट आहेत त्या पार्टवरची ड्युटी ही पूर्णपणे काढली जाणार आहे. म्हणजेच की परदेशातून जे पार्ट्स भारतामध्ये येतात त्यावरची पूर्ण ड्युटी काढली जाणार आहे. यामुळं काय होईल की ज्या पार्ट्सच्या किमती आहेत जॉईंट्समध्ये लावण्यासाठी स्टेंट्स वापरल्या जातात किंवा अनेक उपचारावेळी वेगवेगळ्या पार्ट्सचा उपयोग केला जातो, रॉड्सचा उपयोग केला जातो, त्याच्या संपूर्ण किमती ज्या आहेत त्या निम्म्यापेक्षा खाली येणार आहेत. त्यामुळे ही एक महत्त्वाची सुद्धा घोषणा असू शकते. आणखीन एक महत्त्वाची घोषणा म्हणजेच की सोन्याचा जो इम्पोर्ट ड्युटी आहे सोन्यावरची, गोल्डवरची, ती कमी केली जाणार आहे. यापूर्वी 10% होती, ती आता 4% केली जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची घोषणा असं म्हणण्यात येतील. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की ॲटो पार्ट्स, म्हणजेच की जे काही गाड्या असतील, वाहनं जी असतील, तर त्यांच्यावरची जी ड्युटी होती यापूर्वी ते 25% होते, ती आता वाढवण्यात येणार आहे. म्हणजेच की गाड्या घेणं, कार घेणं हे आता महाग होणार आहे एवढं निश्चित आहे, कारण 25% त्यावर ड्युटी होती. आता सरकार प्रयत्न करतंय ती ड्युटी किमान 40% असावी, म्हणजेच की साधारणतः दुप्पट त्यावरची ड्युटी होणार आहे. त्यामुळं गाड्या ज्या आहेत, महागड्या गाड्या ज्या आहेत त्या आणि त्याचे पार्ट्स जे आहेत ते सुद्धा महाग होण्याची शक्यता यामध्ये आहे.